हे बघा, अंधारात चालताना प्रकाशाची गरज लागते, अंधारात चालताना प्रकाशाची गरज लागते, उन्हात चालताना सावलीची गरज लागते आणि आपल्या विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यासाठी आपल्याच माणसांची गरज लागते. यानंतर तुम्ही ज्याची प्रतीक्षेने वाट पाहतायत की इथं स्टेजवर हा काय कार्यक्रम चाललाय, तर तुम्हाला सांगतो की हे एक अशा पद्धतीचं गाणं आहे जे गेल्या पंधरा वर्षापासून गाजतंय. तुम्ही कधी ते ऐकलं असेल किंवा कधी पाहिलं असेल. आपण हे बघा, जन्म हा आनंदाचा क्षण असतो तर मृत्यू हा दुःखाचा क्षण असतो, परंतु आपल्या समोर एक असा नवरा आम्ही घेऊन आलोय की जो आपल्या पत्नीच्या मृत्यूनंतर सुद्धा दुःखात असताना सुद्धा आनंद व्यक्त करतोय. आणि तो काय आनंद व्यक्त करतोय आपल्याला हे एका धमाल लोकगीतातून बघायचं आहे. गीताचे बोल आहे, माझी सख्खी बायको गेली, आणि सादर करणार आहे इयत्ता आठवीचे विद्यार्थी.
आणि तीर्थ
हे बघा मुलांनो, एक सुंदरसं आणि खूप छान एकच गाणं राहिलेलं आहे आणि हे गाणं बघितल्याशिवाय कोणीही जाऊ नये. हे बघा, श्री बालाजी घुगे यांच्यातर्फे शाळेसाठी पन्नास रुपये बक्षीस मिळाले. बालाजी घुगे डोणगेरा यांच्यातर्फे पन्नास रुपये बक्षीस मिळाले. आणि त्याचप्रमाणे अनिलची सख्खी बायको मेल्यामुळे दुसरी बायको करण्यासाठी त्याला श्री कैलास ढाकणे यांनी शंभर रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. त्यांचे धन्यवाद. आपण सगळे शेतकरी आहोत आणि शेतकऱ्याची दुर्दशा आपल्याला माहिती आहे. शेतकरी सगळ्या लोकांचं पोट भरण्याचं काम करतो, पण उभ्या जगाचा पोशिंदा, उभ्या जगाचा पोशिंदा माझा शेतकरी राजा कथा आणि कविता कल्पना यातच शोभून दिसतो. आणि प्रत्यक्षात मात्र आणि प्रत्यक्षात मात्र मरणाला सुद्धा तारण ठेवून गरिबीचं जिने जगतो. असं शेतकऱ्याचं गीत आम्ही यानंतर सादर करणार आहोत. तत्पूर्वी मागच्या बरोबर बोलणार प्लीज. तत्पूर्वी मी एक चांगली गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की आतापर्यंत आपण गाण्याला जो भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, वर्ग पहिली पासून ते आठवी पर्यंतच्या गाण्याला खूप छान प्रतिसाद मिळाला. खूप मला खूप आनंद झाला, आमच्या शाळेलाही खूप आनंद झाला. मी थोडक्यात आभार मानतो. आणि वर्ग सहावी पासून ते आठवी पर्यंतचे सर्व गाणे बसवण्याचं जे श्रेय आहे ते माझ्या आठवीच्या विद्यार्थ्यांना जातं, माझ्या आमच्या आठवीच्या मुलींना जातं. तर त्यांचा आम्ही एक छोटासा सत्कार करण्याचं ठरवलेलं आहे. तर मी व्यासपीठावर आमंत्रित करतोय सन्मती ढाकणे, ऋतुजा गवळे, स्वाती ढाकणे आणि मनीषा गवळे यांनी व्यासपीठावर कोणीही जाऊ नये. यानंतर खूप सुंदर आणि छानसं एक सामाजिक संदेश देणारं गाणं आहे. आपण खूप हसलो, आपण खूप आनंद व्यक्त केला, पण थोडंसं शेतकऱ्यांसाठी आपल्याला एक वेगळ्या पद्धतीचं गाणं बघायचंय.
मी श्री राजपूत सर मुख्याध्यापक यांना विनंती करतोय की त्यांनी व्यासपीठावर यावं. बघा, आमची इच्छा होती की मान्यवर अतिथींच्या हस्ते मुलींचा सत्कार व्हावा, पण आचारसंहितेच्या नियमामुळे आम्ही हा सत्कार मुख्याध्यापकाच्या हस्ते करतोय. पालकांनो आणि गावकऱ्यांनो, बघा की आपल्या मुलामध्ये टॅलेंट खूप भरलेला आहे. हे विद्यार्थी अभ्यासात पुढे आहे, भाषणात पुढे आहे, नृत्यात पुढे आहे, जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये हे पुढे आहेत आणि या गोष्टीचा मला आनंद होतो, कारण हे जे विद्यार्थी आहेत यांना आम्ही थोडं पण आमच्यापेक्षा जास्त तुम्ही घडवण्याचं काम करता, कारण आमच्या ताब्यात ते सहा तास असतात, पण उरलेले अठरा तास ते तुमच्या ताब्यात असतात. आणि हे मुलं जे चांगल्या पद्धतीनं गाण्याचं, डान्सचं सादरीकरण करतात, अभ्यासामध्ये चांगली प्रगती करतात, इंग्रजीमध्ये खालच्या वर्गातील विद्यार्थी चांगले भाषण करतात, वरच्या वर्गातील विद्यार्थी सुद्धा कुठेही कमी नाही. आणि या सगळ्याचं श्रेय पालकांना तुमचं तुम्हाला जातं आणि त्याचप्रमाणे आमच्या शिक्षक वृंदाला सुद्धा जातं. मी राजपूत सरांना विनंती करतोय की त्यांनी छोटंसं भेटवस्तू देऊन या मुलींचा सत्कार करावा. जोपर्यंत जोपर्यंत मनामध्ये आशेचे पंख आहेत, जोपर्यंत मनामध्ये आशेचे पंख आहेत, जोपर्यंत हृदयामध्ये ध्येय आहे, जोपर्यंत हृदयामध्ये ध्येय आहे, जोपर्यंत अंतःकरणामध्ये जिद्द आहे, मुलांना तुम्ही पुढे जात राहा, कारण तुम्हाला कोणी रोखू शकणार नाही, कारण तुमच्यामध्ये ती जिद्द आहे आणि तुमच्यामध्ये तो आत्मविश्वास आहे. याच्यानंतर शेतकरी जे आहे, कधी दुष्काळ, कधी नापिकी, कधी कर्जबाजारीपणा, तर कधी सरकारी धोरण यामुळे आत्महत्येसारख्या कठोर निर्णयाला सामोरं जातो. आ करण्यासाठी त्याला कुटुंबाची गोडी लागावी, त्याला समाजाचं महत्व कळावं, त्याला जीवनाचं सार कळावं, यासाठी एक वेगळ्या पद्धतीचं गीत आम्ही आपल्या समोर सादर करत आहोत. तरी सर्वांनी या गीताचा आनंद घ्यावा. या गाण्यामध्ये इयत्ता सहावी ते आठवीच्या सर्व विद्यार्थ्यांचा सहभाग आहे.
जहार खाऊ नका, तुमच्या साथीला आम्ही आहो ना बाबा. जहार खा.
छोटासा कार्यक्रम राहिला. आतापर्यंत हा विद्यार्थ्याचा कार्यक्रम होता आणि आता जो थोडासा राहिलाय तो तुमच्यासाठी आहे, फक्त दोन मिनिटाचा, कारण तुम्ही वेळात वेळ काढून इथं आलात, आमच्या शब्दांचा मान राखला आणि शेवटपर्यंत कार्यक्रमाला थांबले तुम्ही, त्यामुळे फक्त दोन मिनिटाचा कार्यक्रम तुमच्यासाठी आहे, तुम्ही जाऊ नका. कारण फुलांचे हार कशाला, आभाराचे भार कशाला, पण तुम्ही इथं राहून कार्यक्रमाची उपस्थिती वाढू, कार्यक्रमाला उपस्थित राहून विद्यार्थ्यांचा जो उत्साह वाढविला त्याबद्दल तुमचे ऋण व्यक्त केल्याशिवाय आम्हाला करमणार नाही. म्हणून मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री राजपूत सर यांना विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन करावे.